Laxmi hobby मध्ये आपल्या सर्वांचं स्वा स्वागत आहे. तर आज बाळांसाठी रवा बनवला आहे. बाळ मोठ्यांसाठी सर्वांनाच चालतोय हा रवा. तर इथं एक किलोभर मी रवा घेतला आहे. एक किलो रव्याला चांगलं व्यवस्थित भाजून ठेवलं, चांगलं तुम्ही महिनाभर त्याला वापरू शकताय थोडं थोडं करून. तर इथं बारीक रवा घेतला आहे. सात महिन्यापासून तुम्ही सत्तर ऐंशी वर्षापर्यंत म्हणजे माणसालासुद्धा घालू शकताय. सात व महिन्याच्या बाळालासुद्धा हे रवा तुम्ही घालू शकताय. तर इथं मी दूध गरम करायला ठेवलं आहे, एका साईडला बघू शकताय. रवा आपल्याला खरपूस भाजायचा आहे अगदी व्यवस्थित. मेन प्रोसेस आहे ते रव्यातच आहे. रवा अगदी व्यवस्थित भाजला पाहिजे, थोडासा लालसर झाला पाहिजे रवा. तर तुम्ही बाळाला व्यवस्थित शिजवून घालू शकताय त्याला. त्यासाठी मी गॅस बारीकमध्ये ठेवून रवा भाजत आहे. तुम्हीसुद्धा असंच रवा भाजून घ्या. छान इथं रवा भाजलेला आहे, उतरून ठेवत आहे. तर गॅसवर मी एक पातेल ठेवलं आहे. ह्याच्यामध्ये आता मी एक तिथं दीड तांब्याभर पाणी घालून घेणार आहे. तर माझी मुलं मोठी आहेत आता, बरेच एकदा एकटा तेरा वर्षाचा आहे, एक बारा वर्षाचा आहे. त्याच्यामुळं त्यांनासुद्धा मी अजूनसुद्धा तसं त्याला कधीकधी मी रवा ह्या घालतो. तुम्ही त्यांना सात महिन्यापासून रवा चालू आहे हे. सात महिन्याचा दोन वर्षाचा होईपर्यंत मी रोजच त्याला घालत होतो सकाळ संध्याकाळ. तर आता मोठी झाल्या त्याच्यामुळं कधी तर नाश्ता म्हणून हा रवा आठवड्यातनं एक दोनदा तरी मी देते. तर इथं गूळ घालून पाणी शिजत ठेवलेलं आहे. तर इकडं दूधसुद्धा आता गरम झालेलं आहे. गॅस बंद करून दूध मी गार करायला काढून ठेवलेलं आहे. तर इथं दीड तांब्या पाण्यात एक वाटीभर गूळ घालून उकाळ ठेवलेला आहे मी. गूळ अगदी व्यवस्थित आपल्याला विरघळून घ्यायचा आहे, पाण्याला उकळी येऊ द्यायचा आहे. पाण्याला व्यवस्थित उकळी आली की आपण तो भाजलेला रवा जे आहे तिथं दोन म्हणजे जे चमचा आहे त्यांना दोन चमचाभर आपण घालायचा आहे. छोट्या वाटीभर, अर्धा वाटीभर म्हणला तरी चालेल, कारण आपल्याला रवा पातळ बनवायचा आहे.
इथं बघू शकताय पाणी व्यवस्थित उकळल्यानंतर मी इथं उलतांच्या मदतीनं घातलेलं आहे. तर अर्धा वाटीभर रवा आहे ह्यो, तर दीड तांब्याला अर्धा वाटीभर रवा घातलाय. ह्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. गाठी होतील, झाल्या तरी नंतर तुम्ही थोडंसं फोडून घेऊ शकता. गॅस बारीक ठेवायचा आणि चमच्याच्या मदतीने व्यवस्थित फोडून घ्यायचं. हळूहळू ते असं शिजल्यानंतर थोडं थोडं घट्ट व्हायला लागेल. जास्त पातळ पण नाही करायचं आहे. जास्त पातळ केल्यानं मुलांना उलटी होत्या. अगदी छान ह्याला झाकण लावून शिजवून घ्यायचं आहे. झाकण आपल्याला पूर्ण नाही लावायचं आहे, ह्याला थोडंसं त्याला उघडं ठेवायचं म्हणजे उकळी जाऊ नये म्हणून. खूप हेल्दी आहे आणि साखर नाही घालायचं आहे, गूळच घालायचा आहे मुलांना घालायचं तर. काही दूध कमी येतं आहे बाळाला, त्यावेळी तुम्ही काय घालायचं मुलांना म्हणत असता त्यावेळी हा शिरा करून तुम्ही सातव्या महिन्यापासून, जे सातवा महिना पूर्ण झाला की आपण हे वाटी वाटीभर आपण त्याला देऊ शकतो. अगदी अर्धी छोटी वाटी घेऊन अर्धा वाटीभर बाळाला घालू शकतोय आपण. दिवसातनं दोन तिथं तीन वेळा आपण हा रवा घालायचा. मुलांचं पोटसुद्धा व्यवस्थित भरतंय आणि बाळ गुटगुटीत पण होतंय. शिजलाय काय बघण्यासाठी आपण बोटावर थोडासा रवा घ्यायचा आणि त्याला असं क्रॅश करून बघायचं, मऊ करून बघायचं, तर ते पूर्ण असं पाण्यासारखं चिकट पाण्यासारखं झालं पाहिजे, एवढं आपल्याला शिजवायचं आहे. बाळाला घालताना तर व्यवस्थित शिजवून घ्या. छोट्या लहान बाळाला म्हणल्यावर पोटाला त्याच्या लागायला पाहिजे, पचायला पाहिजे त्याच्यासाठी. तर इथं दूर गा दूध मी गार करायला ठेवलेलं आहे. तर रवा उतरून घेतला आहे. रवासुद्धा आपल्याला गार करून घ्यायचा आहे. तर रवा आपण जर गरम असतानाच जर दुधात घातलो तर ते फुटू शकते दूध, त्याच्यामुळं थोडंसं गार करून घ्यायचं आहे आपल्याला. पूर्ण नाही तर थोडं तरी कोमट होऊस तोपर्यंत आपण गार करून घ्यायचं आहे. पटकन नाही गार झाला तर तुम्ही खाली पातेलच्या खाली थोडंसं दुसरं मोठं पातेल घेऊन त्यामध्ये पाणी ठेवून तुम्ही गार करू शकताय. मी तसंच गार करून घेतलेलं आहे. थोडं गार झाल्यानंतर मी ते दुधात वतून घेतलेलं आहे. बघू शकता इथं तुम्ही असं थोडं थोडं तुम्ही करून असं दुधात वतून घ्या. व्यवस्थित ते थोडंसं पूर्ण पातळ नाही तर असं जाडसरपणा येऊ दे म्हणून वतून घ्यायचं आहे.
तर दूध मला बास आहे इथं एवढं एवढं पातळ. बारा तेरा वर्षाची मुलं असले की एवढं पातळ असले की पटकन ते पिऊ शकतात. तर लहान बाळाला जर खोकला नसेल तर तुम्ही अर्धा चमचाभर इथं तूप त्यांना वापरू शकताय. अर्धा चमचा तूप वापरून हे बाळांना घातल्यामुळं बाळांची हाडं पण मजबूत होतात आणि बाळांच्या पोटालासुद्धा अगदी व्यवस्थित रवा लागतोय. मुलांची तब्येत खूप छान होते आहे ना. एकदा नक्कीच ट्राय करून बघा तुम्ही. एक लहान बाळाला एक महिनाभर घालून बघा. वर्षाचं असेल तरी चालेल, तर बाळ खूप लहान असेल तर तुम्ही एवढ्या छोट्या वाटीवर घ्यायचं आणि त्याला चमच्याच्या मदतीनं अगदी एकसुद्धा गाठ होऊ नये असं शिजवून घ्या तुम्ही. जसं बाहेरचं सॅरलॅक्स वगैरे आणून घालताय तसं तुम्ही असा शिरा करून त्यांना घातला तर खूप फायदेशीर आहे. असं चमच्याच्या मदतीनं बाळाला भरवायचं आहे. तर मोठी जर पाच सहा वर्षाची मुलं असली तर त्यांना ग्लासभर ग्लासात भरवायचं आणि प्यायला द्यायचं. पोट पण पटकन भरेल आणि त्यांना हेल्दीही आहे. गूळ आहे ह्याच्यामध्ये, दूध आहे, रवा आहे, त्याच्यामुळे त्यांचं पोटसुद्धा व्यवस्थित भरेल. दात नसेल तर म्हातारीलासुद्धा तुम्ही हे एक ग्लासभर करून दिला, तिच्यासुद्धा पोटाला अगदी व्यवस्थित रवा लागेल आणि तिचीही तब्येत छान होईल. अगदी तुम्ही लहान बाळापासून ते म्हातारपर्यंत हे रवा तुम्ही देऊ शकताय. इतका छान मस्त रवा बनतोय, छानच. मुलांना घालून बघा. आवडलं की लाईक, शेअर, सबस्क्राईब करून ठेवा चॅनलला. असंच काही व्हिडिओ आणत राहीन मी. तर चला, धन्यवाद.